नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मच्छी फ्रायच्या चार रेसिपी
अगदी सिंपल आणि रुचकर पद्धतीने. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण बनवणार आहोत पापलेट फ्राय. मी कोकम बाऊलमध्ये एक तास भिजत ठेवलेले होते. कोकमचं पाणी काढून घेतलं आहे तर ते पापलेटला लावून घ्यायचं. त्यानंतर मसाले घालायचे. अर्धा चमचा हळदी पावडर, दोन चमचे मालवणी मसाला, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट. मसालेसुद्धा पापलेट मच्छीला चांगले लावून घ्यायचे. मच्छीला मसाले व्यवस्थित लागले पाहिजेत. मच्छीला मसाले लावल्यानंतर अर्धा तास मॅरिनेशनसाठी मच्छी तशीच ठेवून द्यायची. त्यानंतर एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा चवीप्रमाणे मीठ, हळद आणि अर्धा चमचा मसाला घालून घ्यायचा. व्यवस्थित मिक्स करायचं. फ्राय पॅन गरम करायला ठेवायचा. फ्राय पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की तांदळाच्या पिठामध्ये मच्छी छान घोलवून घ्यायची आणि मग ती फ्रायसाठी फ्राय पॅनवरती सोडायची. सर्व मच्छी याच पद्धतीने पिठामध्ये घोलवायची आणि फ्राय पॅनमध्ये फ्रायसाठी सोडायची. एक साईडने पाच ते सात मिनटं फ्राय करून घ्यायची. गॅस स्लो ठेवायचा. स्लो गॅसवरती पाच ते सात मिनटं मच्छी एक साईडने फ्राय करून घ्यायची. मी सर्व मच्छी फ्राय पॅनवरती फ्रायसाठी सोडलेली आहे. सर्व बाजूने मच्छीला व्यवस्थित तेल लागलं पाहिजे. पाच ते सात मिनटं झालेली आहेत. सर्व मच्छी पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा पाच ते सात मिनटं सेकून घ्यायची. मच्छी जास्त सेकवायची नाही, नाहीतर ती चिवट होते आणि चवीमध्ये सुद्धा फरक पडतो. मच्छी पलटी केल्यानंतर तेल नाही घालायचं, अशीच दुसऱ्या बाजूने सुद्धा फ्राय करून घ्यायची. तेलाची काही गरज नाही. पाच ते सात मिनटं फ्राय करायची. त्यानंतर ही मच्छी फ्राय झाली की एका टिश्यू पेपरवरती काढून घ्यायची, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते टिश्यू पेपरला शोषलं जाईल. अशा पद्धतीने बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊ अशी आपली पापलेट मच्छी बनवून तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालून घ्यायची. या पद्धतीने मच्छी नक्की फ्राय करून बघा, खूपच चवदार बनते आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण अशी मच्छी फ्राय करू शकतो. आता आपण दुसरी मच्छी फ्राय करूयात. ही मच्छी आहे करली मच्छी. या करली मच्छीमध्ये काटे फार असतात, पण ही मच्छी चवीला फारच छान लागते. खूपच ही मच्छी चवदार असते. या मच्छीमध्ये सुद्धा मी कोकमचं पाणी घालून घेते. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मसाले घालायचे. दोन चमचे मालवणी मसाला घालून घ्यायचा, अर्धा चमचा हळदी पावडर घालायची, एक चमचा धणे पावडर घालायची. हे मसाले चांगले मच्छीला लावून घ्यायचे आणि अर्धा ते एक तास मॅरिनेशनसाठी मच्छी तशीच ठेवून द्यायची. मसाले चांगले मच्छीला लावून घेतलेत. आता ही मॅरिनेशनसाठी अर्धा ते एक तास तशीच ठेवून देते. गॅसवरती फ्राय पॅन गरम करायला ठेवलं आहे. फ्राय पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की पिठामध्ये मच्छी चांगली गोलवून घ्यायची आणि मग फ्राय पॅनमध्ये मच्छी तळायसाठी सोडून द्यायची. सर्व बाजूने व्यवस्थित मच्छीला पीठ लावून घ्यायचं. मी तांदळाचं पीठ वापरलं आहे. तुम्ही तांदळाचं पीठ आणि थोडा बारीक रवासुद्धा वापरू शकता. म्हणजेच एक वाटी जर तांदळाचं पीठ असेल तर अर्धा वाटी बारीक रवा वापरू शकता. काही वेळेला तांदळाचं पीठ खूपच बारीक असतं, त्याच्यामुळे मच्छी चिवट होते, एवढी क्रिस्पी बनत नाही. तर त्याच्यासाठी आपण रवा वापरू शकतो किंवा तांदळाच्या पिठाऐवजी फक्त बारीक रवासुद्धा वापरू शकतो. त्याच्याने मच्छी छान क्रिस्पी होते. मी वापरलेलं तांदळाचं पीठ थोडं जाडसर आहे, त्याच्यामुळे मला बारीक रव्याची गरज नाही आहे. मच्छी एक साईडनी आठ ते दहा मिनटं सेकू द्यायची, गॅस स्लो ठेवायचा आणि त्यानंतर दुसऱ्या साईडने पलटी करून घ्यायची. ही मच्छी थोडीशी जाडसर आहे, त्याच्यामुळे सेकायला थोडा वेळ लागतो. त्याच्यामुळे आठ ते दहा मिनटं एक साईडनी आणि पलटी केल्यानंतर आठ ते दहा मिनटं दुसऱ्या बाजूने स्लो गॅसवरती मच्छी फ्राय करून घ्यायची. आठ ते दहा मिनटं झालेली आहेत, मच्छी चांगली फ्राय झालेली आहे. तर ती एका टिश्यू पेपरवरती काढून घ्यायची. म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते टिश्यू पेपरला शोषलं जाईल. मी दुसऱ्या बाजूने पलटी केल्यानंतर तेल वापरलेलं नाही, कारण सुरुवातीलाच मी थोडं जास्त तेल वापरलेलं होतं, त्यामुळं पलटी केल्यानंतर तेलाची काही गरज नव्हती. आता वरून मस्त कोथिंबीर घालायची. ही आपली क्रिस्पी अशी करली मच्छी फ्राय झालेली आहे. ही मच्छी खूपच चवदार लागते. हिला काटे खूप असतात, सांभाळून खावी लागते, पण चवीला खूपच छान लागते. तुम्ही बघू शकता बाहेरून क्रिस्पी आणि आतून अगदी मऊ अशी ही मच्छी फ्राय झालेली आहे. आता आपण बनवणार आहोत सुरमई मच्छी फ्राय. त्याच्यासाठी एक वाटण तयार करून घ्यायचं. आठ दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, कोथिंबीर, दीड चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळदी पावडर, दोन चमचे अख्खे धणे, आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. नंतर कोकमचं पाणी घालायचं. तुम्ही कोकमच्या पाण्याऐवजी लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. हे सर्व मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं. सुरमई मच्छीचे पीस स्वच्छ धुवून वगैरे घेतले तर त्याला आता आपण वाटलेला मसाला लावून घ्यायचा. मसाले चांगले दोन्ही बाजूने सुरमईला व्यवस्थित लावून घ्यायचे. सुरमई मच्छीला आपण जेव्हा मसाले लावतो तेव्हा त्या मसाल्यांची नेहमी अशी पेस्ट करायची आणि मग लावायची, म्हणजे मच्छीला ह्या मसाले छान लागतात. अशा पद्धतीने मसाले मच्छीला चांगले लावून घ्यायचे आणि अर्धा तास मच्छी मॅरिनेशनसाठी तशीच ठेवून द्यायची. अर्ध्या तासानंतर मच्छी फ्राय करायची. मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि पिठामध्ये चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मसाला घालून घ्यायचा. फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यावरती तेल घालून घ्यायचं. तेल हलकंसं गरम झालं की कढीपत्ता घालायचा. मसाले पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मसाले व्यवस्थित पिठामध्ये मिक्स केल्यानंतर मच्छी घोलवून घ्यायची. मच्छीला सर्व बाजूने व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आणि मग मच्छी फ्रायसाठी फ्राय पॅनमध्ये सोडायची. गॅस स्लो करायचा आणि पाच ते सात मिनटं मच्छी एक साईडनी चांगली फ्राय करून घ्यायची. सर्व मच्छी पिठामध्ये व्यवस्थित घोलवून घ्यायची आणि फ्राय पॅनमध्ये सोडायची. एक साईडने मच्छी फ्राय झालेली आहे तर ही मच्छी मी दुसऱ्या साईडने पलटी करून घेते आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा पाच ते सात मिनटं मच्छी चांगली फ्राय करून घ्यायची. अशा पद्धतीने दोन्ही बाजूने छान अशी क्रिस्पी मच्छी फ्राय करून घ्यायची. दुसऱ्या बाजूने मच्छी पलटी केल्यानंतर मी थोडं तेल घालून घेतलं. पाच ते सात मिनटं झालेली आहेत. दुसऱ्या बाजूने सुद्धा मच्छी छान फ्राय झाले तर ती टिश्यू पेपरवरती काढून घ्यायची. ही आपली मस्त क्रिस्पी आणि टेस्टी अशी सुरमई फ्राय बनलेली आहे. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहे, त्याच्यामध्ये मी व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ अपलोड करते, तर हे व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. ते व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडतील. आपल्याला नेहमीचा प्रश्न पडतो की जेवणामध्ये काय बनवायचं, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. अशा प्रकारे मस्त चविष्ट अशी आपली ही सुरमई फ्राय बनवून तयार झालेली आहे. आता बनवूयात बोंबील फ्राय. तर बोंबील साफ करून मी स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर दीड चमचा आलं लसूण पेस्ट, चवीप्रमाणे मीठ, हळद, आणि दीड चमचा मालवणी मसाला. मसाले घातल्यानंतर
मच्छीला चांगले लावून घ्यायचे आणि अर्धा ते पाऊण तास मॅरिनेशनसाठी मच्छी तशीच ठेवून द्यायची. मसाले चांगले मच्छीला लावून ठेवलेत. आता ही मच्छी तशीच अर्धा ते पाऊण तास मॅरिनेशनसाठी ठेवून देते. फ्राय पॅन गरम करायला ठेवला आहे. फ्राय पॅन चांगला गरम करून घ्यायचा. प्लेटमध्ये मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. फ्राय पॅन गरम झालं आहे, त्याच्यावरती तेल घालून घ्यायचं. सुरुवातीलाच थोडं तेल जास्त घालायचं. पिठामध्ये मच्छी घोलवून घ्यायची आणि ती फ्रायसाठी फ्राय पॅनवरती सोडायची. गॅस मिडियम ठेवायचा आणि एक साईडने मच्छी चांगली फ्राय करून घ्यायची आणि मगच ही बोंबीलची मच्छी पलटी करायची. लगेच जर पलटी केली तर ती कुस्करू शकते, त्यामुळे एक साईडने मच्छी चांगली सेकू द्यायची, त्यानंतरच पलटी करायची. तेल सुरुवातीलाच थोडं जास्त घालायचं आणि गॅस मीडियम ठेवायचा. मच्छी एक साईडनी चांगली फ्राय झाले, आता मी ती पलटी करून घेते. दुसऱ्या बाजूने मच्छी पलटी केल्यानंतर गॅस स्लो करायचा आणि दुसऱ्या बाजूने मच्छी चांगली कुरकुरीत होईपर्यंत सेकून घ्यायची, फ्राय करून घ्यायची. मच्छी दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगली फ्राय झालेली आहे, तर मी ती टिश्यू पेपरवरती काढून घेते. म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल आहे ते टिश्यू पेपरला शोषलं जाईल. हे आपले मस्त कुरकुरीत असे बोंबील फ्राय झालेले आहेत. आज आपण चार प्रकारच्या रेसिपीज बघितल्या, तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.